पहाटेचे सात वाजलेत, मस्त चहा प्यायचा आहे, सोबत खारी पण खाऊयात. अरे घरात तर चहापत्ती आणि साखर पण नाहीये. काही हरकत नाही, लगेच ऑर्डर करूया, दहा मिनिटात येईल. आणि खरोखर दहा मिनिटाच्या आत घराबाहेर एक तरुण उभा असतो. थंडीच्या कडाक्यात कुडकुडत तो तुमची ऑर्डर देतो. आपण मस्त चहा खारी खाऊन दिवसाची सुरुवात करतो. पण कधी विचार केलाय, थंडी वाऱ्याची पर्वा न करता केवळ दहा मिनिटात दूध पोहे पोचवायला कोणाची तरी मुलं जीवावर उदार होऊन रस्त्यावर धावतात. आपल्याला क्षणभर वाईट वाटतं, पण पुन्हा आपण आपल्या प्रपंचात व्यस्त होतो. तंत्रज्ञानाने आपली सोय झाली आहे, सगळं कसं सुपरफास्ट झालंय. पण हे तंत्रज्ञान नक्की कोणाच्या विकासासाठी आहे आणि कोणाच्या शोषणासाठी? नमस्कार, मी गायत्री स्वामी आणि आपण पाहत आहात सकलम. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याने गेल्या काही दिवसांपासून संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेतलंय. न्यू इयर इव्हला जेव्हा आपण पार्टी करत होतो तेव्हा देशातील क्विक कॉमर्सच्या दोन लाखाहून अधिक डिलिव्हरी बॉईजनी ॲप बंद आंदोलन केलं. का? कारण दहा मिनिटं डिलिव्हरीच्या नावाखाली डिलिव्हरी कामगारांच्या जीवाशी खेळ मांडला जातोय. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या रात्री जेव्हा ऑर्डरचा पाऊस पडत होता तेव्हा झोमॅटो, स्विगी आणि ब्लिंकिटच्या हजारो कामगारांनी कामावर बहिष्कार टाकला. त्यांची मागणी साधी होती, आम्हाला दहा मिनिटांचा दबाव नको, आम्हाला वीस रुपये प्रति किलोमीटर दर द्या. आणि पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस ला केंद्रीय श्रम मंत्री मनसुख मांडवीय यांनी हस्तक्षेप केला आणि अखेर ब्लिंकिटने दहा मिनिटांची जीवघेणी सेवा बंद करण्याचा निर्णय घेतलाय. पण हा प्रश्न फक्त वेळेचा नाहीये, तर हा प्रश्न आहे सुरक्षितता आणि सन्मानाने काम करण्याच्या अधिकाराचा. आता काही लोक म्हणतील, अरे पण त्यांना नोकरी तर मिळतेय ना. मित्रांनो, जून दोन हजार बावीसच्या नीती आयोगाच्या रिपोर्टनुसार दोन हजार एकोणतीस पर्यंत भारतात दोन कोटी पस्तीस लाख गिग वर्कर्स असतील. नीती आयोगाने स्पष्ट म्हटलंय की या कामगारांना paid sick leave, health insurance आणि पेन्शन मिळायलाच हवं. दहा मिनिट डिलिव्हरीच्या मर्यादामुळे ते ट्रॅफिक रूल्स न पाळता, सिग्नल तोडत, कधी उलट्या दिशेने सुसाट गाडी चालवतात. का? तर वेळेत डिलिव्हरी दिली तर जास्त इन्सेंटिव्ह मिळतात. दहा मिनिटांच्या वेळेच्या चाकाखाली त्यांचं पोट फरफटत असतं. जेव्हा हे कामगार रस्त्यावर सुरक्षित नसतात तेव्हा फक्त त्यांचा जीव धोक्यात नसतो, तर रस्त्यावर चालणारा सामान्य नागरिक आणि वृद्ध व्यक्तीही धोक्यात असतात. म्हणजे गिग वर्कर्सच्या मागण्या मान्य होणं हे संपूर्ण समाजाच्या सुरक्षिततेसाठी गरजेचं आहे. पण ही परिस्थिती उद्भवलीच कशी? ही फ्री मार्केट कॅपिटलिझम नसून ही शोषणाधारित यंत्रणा आहे. कारण भांडवलशाहीचा उद्देश जसा फक्त नफा कमवणे असतो, तसाच ते तोट्याची जबाबदारी पण घेतात.
पण ही गिग इकॉनॉमी अवलंबून आहे ग्राहकांच्या खरेदीवरती. म्हणजे जेवढे जास्त ग्राहक ऑर्डर्स तेवढे जास्त नफा. आणि म्हणून ग्राहकांनी जास्तीत जास्त आणि सारखी खरेदी करत राहावी यासाठी त्यांना मोठे मोठे डिस्काउंट्स दिले जातात आणि कॉस्ट कटिंग केले जातं ते गिग वर्कर्सच्या पैशात. कारण मार्केटमध्ये नोकऱ्यांचा आणि कौशल्यांचा अभाव असणाऱ्या तरुण पिढीचा मार्केटमध्ये मोठा स्लॉट आहे. एक गेला तर दहा येतील हे या टेक कंपन्यांना चांगलं माहित आहे. या व्यवसायात काही व्हॅल्यू ॲडिशन होत नाहीये, तरी हा प्रॉफिटेबल बिझनेस आहे. कसं? तर याचं महत्वाचं कारण गिग वर्कर्सच्या शोषणावर ही व्यवस्था उभी आहे. अशा टेक कंपन्यांना जबाबदारी नको, फक्त नफा हवा. आज शहरातील निवासी भागात डार्क स्टोअर्सचं मशरूमिंग झालंय. जिथे पार्किंग नाही तिथे शेकडो गाड्या उभ्या राहतात आणि रहिवाशांना त्रास होतो. ए I C P D एफच्या आकडेवारीनुसार या क्विक कॉमर्समुळे भारतातील जवळजवळ दोन लाख किराणा स्टोअर्स बंद पडले. म्हणजे आपण नवीन रोजगार निर्मिती करतोय की जुने मध्यमवर्गीय व्यवसाय संपवतोय, हा प्रश्न आहेच. पण गिग इकॉनॉमी हे आपलं भविष्य आहे हे नाकारता येणार नाही. सरकारने दहा मिनिटांची सक्ती रद्द करून कामगारांना दिलासा दिलाय. मुंबई महापालिकेने गुमास्ता सक्तीचा केलाय, पण फक्त परवाने काढून चालणार नाही. भारताच्या संविधानाने आर्टिकल एकवीसच्या अंतर्गत आपल्याला राईट टू वर्क म्हणजे काम करण्याचा अधिकार आणि डिग्निटी ॲट वर्क, कामावर सन्मान हा मूलभूत अधिकार दिलाय. आणि टेक कंपनी म्हणतात की गिग वर्कर्स हे आमचे पार्टनर आहेत, पण जर एखादा तरुण पंधरा तास काम करूनही आपले घर चालवू शकत नसेल तर वास्तव हेच आहे की ते मजूर आहेत. अखेर प्रश्न उरतो तो आपला. आपल्याला दहा मिनिटात बटाटे मिळणं जास्त महत्वाचं आहे की ते पोहोचवणारा मुलगा सुरक्षित असणं? तो सव्वीस वर्षाचा तरुण तुमच्या भाजीपाल्याचं ओझं पेलून रस्त्यावर धावतो. त्याला पार्टनर म्हणणं थांबवा आणि कामगार म्हणून त्याचे हक्क द्या. दहा मिनिटांची डिलिव्हरी बंद झाली असली तरी प्रश्न सुटलेले नाहीत. इथूनच त्यांच्या न्यायिक हक्काची खरी लढाई सुरू झाली आहे. तुम्हाला काय वाटतं, काही मिनिटांची सुपरफास्ट डिलिव्हरी खरंच गरजेची आहे का? आपण थोडी वाट पाहू शकत नाही का? गिग वर्कर्स यांचे मानवी हक्क जोपासणं म्हणजेच सामाजिक सलोखा जपणं होय. तुमची मतं कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.